नाही नाही, बसूनच घ्या, बसूनच घ्या. नाही असं. अ, ताई, काय सांगाल, दोन्ही बंधूंनी एकत्र यावं म्हणून अमित ठाकरे सुद्धा सकारात्मक आहेत.
हो, मी आत्ता ऐकलं काल आदित्य उद्धव ठाकरे आमचे जे आमदार आहेत, नेते आहेत, त्यांनी पण आपलं बोलणं हे मीडियावरती सकारात्मक दिलेलं आहे. महाराष्ट्राचं हित जपणाऱ्यांबरोबर, मुंबईला शाबूत ठेवणाऱ्यांबरोबर आपण सगळ्यांनी एकत्र यावं अशी भूमिका असेल त्यांनी एकत्र यावं. आज अमित ठाकरेंनी पण सांगितलेलं आहे की आपण एकत्र यावं आणि त्याच्यासाठी दोन्ही पक्षप्रमुख, दोघांचेही ते वडील आहेत. एक आदित्य साहेबांचे वडील उद्धवजी, अमित ठाकरे साहेबांचे वडील रा-, राज ठाकरे, राज ठाकरे साहेब, दोन्ही वडील आहेत आणि पक्षातले पण वडील आहेत आणि कुटुंबातले पण वडील आहेत. त्यामुळे दोघांनी ठरवावं आणि लवकरात लवकर काय तो निर्णय घ्यावा.
काढण्यात येणार. दोन्ही ठाकरे बंधू कधी
झाडांचा विषय संपला, इंटरेस्ट गेला, झाडांचा
कधी
नाही, पण वेगळा विषय आहे,
इंटरेस्ट गेला.
आदित्य ठाकरे यांनी परवा जे वक्तव्य केलं एकत्र येण्यासंदर्भात, तुमचे बंधू आहेत, काय सांगाल, तुमची काय भूमिका आहे, मनसेची भूमिका सध्या काय आहे याच्या संदर्भात चर्चा
वेगळा विषय. अनेक अनेक
माझी भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे.
सुरू आहे.
आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाहीये. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलंय, दोन हजार चौदा सतरा सोडा, मी कोविड काळात बघितलंय, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तर मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडिया समोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
सर, मीडिया समोरच बोललं जातंय का?
इच्छा आहे तुमची ही तुमची ही मनापासून इच्छा आहे एकत्र आले पाहिजे.
सगळ्या गोष्टी मीडिया समोरच बोलल्या जातात. कुठे ना कुठे प्रस्ताव जो असतो, जो लेटर असतो, प्रस्ताव असतो, एकमेकाला भेटणं असतं. कारण एकीकडे वक्तव्य राजसाहेबांनी जे केलं ते इंटरव्ह्यू मध्ये केलेलं, एक्झॅक्टली ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी तुमच्या समोर येऊन काही होणार नाही. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते कोणाला फसवता तुम्ही? ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील ना एकत्र.
तुमची मनापासून इच्छा आहे.
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का मग? यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का मग?
कोणीही घ्यावं, मी नाही घेऊ शकत.
अमितजी, जे विरोधक आहेत ते असं म्हणतायत की दोन्ही ठाकरे जरी एकत्र आले तरी आमच्या किंवा इतर पक्षावर कोणताही परिणाम होणार नाही, ही शून्य आहे.
यावं तुमची इच्छा आहे?
कसं पाहणार?
नाही, मी जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर मी वक्तव्य करणार नाही.
पण तुमची तुमची इच्छा आहे का एकत्र यायला?
मनापासून.
तुमची काय इच्छा आहे?
परिवारातील सदस्य म्हणून.
तुमची इच्छाच नाहीये.
पत्रकार कशी यायची?
माझी पण माझी राजसाहेबांची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे.